प्रहार सैनिक कल्याण संघानं नुकताच इगतपुरी रत्नगौरव पुरस्कार सोहळा आयोजित केला. या सोहळ्याचे आयोजक माजी सैनिक विजय कातोरे यांनी अधिक माहिती दिली.
जय हिंद. प्रहार सैनिक कल्याण संघ नाशिक यांच्यातर्फे इगतपुरी रत्नगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. हा कार्यक्रम 27 एप्रिल रोजी घोटी येथे मातोश्री लॉन्स येथे सायंकाळी 6 वाजता होणार आहे. या पुरस्कारासाठी इगतपुरी तालुक्यातील राजकीय, आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक, दिव्यांग, पत्रकार, शेतकरी अशा लोकांची निवड करण्यात आलेली आहे आणि हा पुरस्कार सैनिकांतर्फे दिला जातो. या पुरस्कारासाठी कुठल्याही प्रकारचा मोबदला घेतला जात नाही. निस्वार्थ सेवा करणाऱ्या मान्यवरांना हा पुरस्कार दिला जातो. वर्षभर या व्यक्तींचं ऑब्झर्वेशन करून ज्यांचं काम खूप चांगलं आहे अशा व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. या पुरस्कारासाठी जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावे अशी मी नाशिक जिल्हा सैनिक संघाच्या वतीने आपल्या सर्वांना विनंती करतो. जय हिंद.
राजू देवळेकर, news 7 मराठी, इगतपुरी.